गणपतीनं नाव विश्व, प्रजापतीनं नाव प्रजापती आहे का? तसं गणपतीनं नाव गणपती नाही, गणांचा पती. देशातला समाज तो गण समाज. मग या गणपतीचं नाव आहे विनायक शंकर रुद्र. या गणपतीचं नाव आहे विनायक शंकर रुद्र. लाकूडना संसार घडतो. दाडवर बटणे, लाकूडना संसार घडतो. दाडवर बटणे. मग कोकिळा माता सांगायला लागली, बटना ताई विश्व तुम्ही निर्माण कर. या ठी दिनी, पर ठी दिनी, पांबर झुपी दिनी, पांबर हाकली रायना आणि पार्वती माय आपला ओटी नैतडामा सोड रायनी आणि धरणी माय तिना तवया गहू उगनात, तवय आमना ताटमा भाकर होनी. आई जी भाकर होनी, आई पार्वती मायनं, शक्ती मायनं. मनीसने आई गहून धान्य घट बसाडात, त्यामे गहून धान्य उगाडतस. आखा जिले गहून धान्य पोरी डोकाले लावतीस. आई आमने अक्षय तृतीया शे. आई मन तीन यातनं सांगायचे, आते सांगल दादा होन, तुमनी साय आमनी साय सारखी नाही शे. तुमनी साय भलती चांगली आहे, आतेना पोरेसनी साय सूटबूट घालीसनी सायमा जातस. हो, आणि टिफिन रास, रिक्षा रास, आमनी साय अशी नाही होती. आमनी साय कशी होती? मास्तरना फळा, मास्तरना खडू, डोकामा घुसणे आमले रडू. मास्तरना फळा, मास्तरना खडू, डोकामा घुसे नाही, आमले रडू. आमनी करे घोडी, ती दे छडी, कै न्यारा येन जीव न्यारा वय. त्याने मायने उपाद मारू, अहो त्रिकोणमा चौकोन कसा काय काढा ना, अहो भूमितीना पसारा कसा काय सोडा ना. आई बठ्ठ बीजगणित आमना डोकामा घुसे नाही, आमना आसू बी कोणी पिसे नाही. अहो मास्तर पाटवर बुक्का मारत राहे, गावठी गावंढळ म्हणत राहे. अहो मास्तर अहिराणी भाषा बोले नाही आणि खुर्चीवरतून हाले नाही, पाटवर बुक्का मारत राहे, गावठी गावंढळ म्हणत राहे. काय शे तुमनी सायमा? तुमना पुस्तकमा मना बापनं कष्ट लिखेल नाही. तुमना पुस्तकमा मनी वावरमा निंदणार माऊलीनं श्रम लिखेल नाही. अशी सायमा आम्ही कसा बसूत आणि बिगर समजाना कसा असूत? एक दिन उखल्लामा पाटी बुंजी दिनी, पोटमा वही खोसी लिनी, मास्तरले एक गाई टिकट दिनी, पै भारी उपाडवाणी करली. काय शे तुमनी सायमा? तुमनी सायमा आबादाबीना केक येतच नाही दादा हो. आम्ही असं चिंदडाना चेंडू गुंडाईलू, तसे खापरे ठेवू, एकच दिवस ते वाकडा कर देतो. तुमना सायमा आबा बिना खेतस नाही. जीववर उनी तुमने आमना रास तुम्ही देतस नाही. तुमनी सायमा बठ्ठा माणसे धव्या कपडा घालीसनी क्रिकेटना खेळ खेतस आणि एकच चेंडू धराले 12 येडा पैतस. तुम्ही आमनी गिल्ली कोली देखा, एक हातवर झेली देखा, आम्ही दांडू मयामा मारतस, गिल्ली खयामा झेलतस, लैया तुमना अंपायर आणि मोजीले आमना रन. मनीसनी सांगस दादा, एक दिन गाजरना मा एक लाल जरद, वांदरना मा एक भुरा बस्सक, धव्या डोकाना खाली कोकाना एक इंग्रजी माणूस मना जोडे उना म्हणे हॅलो. कितलं मोठं समजावणी. या अमेरिकाना लोक येतस ना गोरा गोरा, ते आमनाकडे उनात का कसा फोटो काढतस, संशोधनले येतस. ते एक दिन गाजरना मा एक लाल जरद, वांदरना मा एक भुरा बस्सक, धव्या डोकाना खाली खोकाना एक इंग्रजी माणूस मना जोडे उना म्हणे हॅलो. मी त्याला का हलायची ना हॅलो. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. एक दिन गाजरना मा एक लाल जरद, वांदरना मा एक भुरा बस्सक, धव्या डोकाना खाली खोकाना एक इंग्रजी माणूस मना जोडे उना म्हणे हॅलो. मी त्याला हलायची ना हॅलो. आमना खानदेशमा एक चांगली रीत आहे. मना खानदेशमा चांगलं काय शे, आई सांगाले मी येईल शे. आमना खानदेशमा एक चांगली रीत आहे, कोणता बी माणूस उना का या हो बठा. काय म्हणतस? या हो बठा. हो. आई असं पुणा मुंबईला नाही बरं. पुणा मुंबईला आपला का पोरे जायला होत ना, बापूजी केव्हा आलात आपण? <laughs> बापूजी केव्हा जाणार आपण? असं कानफोडामध्ये का नाही बाला बालीन दाबाय दानी खोली. 2-3 दिन बाप रावाले ना ती बापूजी कधी आले? आमना खानदेशमा तसं नाही. आमना खानदेशमा या बठा म्हणतस. म्हणजे आमनाकडे सत्कारच चांगला राहत ना सर. आमनाकडे पाहुणा उनात ते काय करतस, वट्टावर खाट टाकी देतस, खाटवर गादी टाकतस, गादीवर बेडशीट टाकतस, बेडशीटवर दोन उसस्या ठेवतस, पाहुणासले मस्तपैकी गादीवर बठाडतस. आमनी घरनी माऊली राखवरी तांब्या घसडस, स्वतःना पदरवरी तांब्या पुसस, स्वच्छ तांब्या करीसनी माट माईन लिसनी पाणी देस. इतला सुंदर आदर सत्कार आमना खानदेशमा सर. बादा काय असा आदर सत्कार कोठे नाही. आते जर जावो ना कोणाकडे पाणी देवाले, बाटली पुढे कर देतस, आई बाटली ले हो. मग ती बाटली अशी पिव, वय घे पाणी. आमनाकडे तसं नाही. आमनाकडे तांब्या गल्लास भरीसनी बाई पदर लिसनी येस आणि मग देस. हो, हो, आमना सत्कार. मग त्या ज्या गोरा माणसे होतात, त्या भुरा बस्सक होतात, अमेरिकाना लोक येईल, त्या मना घरना पत्ता इचार राहतात, सुभाष अहिरे कोठे राहस. आणि त्या गल्ली दरी जाई राहतात आणि त्या गोरा लोकेसना मागे पोरेसले लेंडी, नका का इंग्रजी बोलता येना, "Hello, how do you, hello, how do you" करतस त्या. का रे, ए पोरेसवन, गोरा माणसे देखेल नाहीत का रे, कसाले फिराणार त्या माणसेसना मागे?
ओ काका, येसना बाले का नी मक्कीना बुट्टा नाकावालेसना मायक शेतस. देखाव कितलं निरीक्षण. मग मी त्या गोरा लोकेसले सांगा, या भो बठा. विश्वास पाटील सर म्हणे, सर, त्यासले बठा समजत नाही म्हणे. मग इंग्रजीमा बोला म्हणे, सिटिंग, सिटिंग. या हो दादा शिटा, या हो दादा शिटा. ते मट मट ते काही शिकेत नाही दादा. हात धरीसने वडस, शिट रे हो दादा, शिटना तो शिटनात. आता शिटनात ते शिटनात आमना खानदेशमा आखो एक चांगली रीत आहे. जेवाना टाइमले जर माणूस उना होई, तर त्याला मी काय म्हणतो, या हो दादा दोन घास खायल्या. समोरना माणूस म्हणस, ल्या देवन नाव, असं म्हणीसने निघतात. मी बी सांगत असले, या हो दादा दोन घास खायल्या. माले असं वाटणार ल्या देवन नाव म्हणती निघी जाते. कसा ना दादा, त्या मना मागे घुसी ग्या, ती माले बाई बसी ग्या. म्हणतं या पट्ट्याला ना माईक बटी ग्या ती असले वाढ. मन घरनी बाई वजीन हुशार. दोन बाजरीना भाकरी थापडेल होत्यात. काया मसालाना डुबकड्यासना बट्ट करेल होतं. मन बाई हुशार शे म्हणे, बडाई का बरं मारा नो, खरंच हुशार शे मन बाई स्वयंपाकमा. मनाकडे विजय खानविलकर नावना मराठी दिग्दर्शक मुंबईतून येल होता. त्यानी सून, त्याना मुलगा वगैरे सक्कायमा ये लागनात त्या. सक्कायमा ये लागनात. म्हणते या मुंबईना लोक येत, यासले नाश्ता करानी सवय शे हो. तू यासले काहीतरी कर. मन घरनी बाई ताबडतोब चाल गरम गरम कोंडाया लिनात, त्यासले एक एक थाटलीमा देनात. आणि लगेच तो हिरो माणूस होता तो पिक्चरना, का हो वहिनीने किती सुंदर म्हणे, तुमच्या खानदेशामध्ये इतकं सुंदर थालीपीठ कसं काय म्हणे. मग का हो या तुम्ही थालीपीठनी बडाई मारानात, काय करत तू? ओ my म्हणे, रातना बेसन फस फस करी तर गुवारना पीठमा काल देना म्हणे. हुशारच ना हो तुम्ही, देखा लागले असो. रातले जर खिचडी करणी होई, ते फ्रीज मातल्या बठ्ठ्या भाज्या खिचडीमा. आई रीत आहे, गुपचूप खावा नाही ते खावा, नाही तर निंग बुटी जावा. ते मन घरनी बाई वजीन हुशार, दोन बाजरीसना भाकरी थापेल होतात, काया मसाला डुबकड्यासना बट्ट करेल होतं, निया मिरच्याना खुडा करेल होता. एक ताट त्याले ठिजेने, एक ताट माले ठिजेने, तो गोरा लोक ताटले देखे, म्हणतं या लोकसले इथं तिख चालत नाही, या जर तिख खातील तर यासनं तोंड बयस वांद्रेसना माहित लाल जरच वोट वई जात. यासले काहीतरी गोड लय. मन घरनी बाईनी गोड राहू दे ना, दोन वाटीसमा दही लई उनी. एक त्याना ताटले ठिदिनी, एक मना ताटले ठिदिनी. तो वाटील देखे, माले देखे, वाटील देखे, माले देखे. तो विचार करी रायना, हाई दूध वाटीले कस काय चिटकी गे.
मग त्यांनी मला इंग्रजीमा विचार, "What is this?" मी दिना ठोकी, "This is the दही." त्यांनी मला विचार, "What is this?" म्हणतो, "This is the दही." त्यांनी मला विचार, "How prepare this?" आई कस काय बनवतस? इथलं मोठं इंग्रजी कोणता नारायण बोलता येत? तरी बोललो ना दादा, milk sleeping in night, काय उठी टाईट. मला बुद्याना पोऱ्यानी मानता सांगणी शे. हो. आता मी एक जे सांगाले येल शे, मन पोटतिडकी जे शे की काही बी करा, लेकरे जर अहिराणी बोलतच होतील तर त्यासले अहिराणी बोलू द्या. तू अन्नाडू शे, अहिराणी बोलू नका, लेकरेसना कानमा मारू नका. आई संस्कृती जर चालणी गई, अहिराणी आपला समोर वाही जाई. म्हणीसनी एक कविता टाकतस आणि बुध्याना पोऱ्यानी मानता सादर, कार्यक्रम काही लांबाडत नाही. देखा गड्यावर मी कोठे बी जास ते मनी अहिराणी संगे लई जास, तुमना सरका लोके हसी देतस, मी सरमाई जास. देखा गड्या मी कोठे बी जास ते मनी अहिराणी संगे लई जास, तुमना सरका लोके हसी देतस, मी सरमाई जास. मनाज खानदेशमा मनाज अहिराणी माणूस मनीज अहिराणीले हालाई रायना आणि पराई जातनी इंग्रजीले फुसलाई पटलाई बलाई रायना. थंडा पाणी.